गरमागरम असे बटाट्याचे मऊसूत पराठे आणि त्यासोबतच दही, अतिशय टिफिनला लवकर होणारा हा पदार्थ. चला करूया पटकन रेसिपीला सुरुवात. तर इथे मी 5 मीडियम आकाराचे बटाटे मध्ये कापून स्वच्छ धुवून कुकरला 2 शिट्ट्या लावून घेतल्या. बटाटे उकडतात तोपर्यंत 8 हिरव्या मिरच्या आणि लसूण 5 ते 7 पाकळ्या बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतलंय. बटाटे उकडले 2 शिट्ट्या झाल्या की थंड करून ते आपल्याला किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचे आहेत. बटाट्याची साल काढायची आणि किसून घ्यायचे आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे कढईमध्ये 1 चमचा तेल आणि थोडीशी मोहरी टाकलेली आहे. मोहरी आणि जिरे व्यवस्थित तडतडले की आता आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याची 7 ते 8 पानं आपल्याला टाकायची आहेत. त्यानंतर मिरची आणि लसूण जे वाटलेलं ते व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं 2 ते 3 मिनिटं स्लो गॅसवर फ्राय करून घ्यायचं आहे, because आपण मिरची कच्ची वापरली होती. जर भाजलेली मिरची वापरली म्हणजे हिरवी मिरची भाजून आपण तिचं वाटण केलं तर ती 1 मिनिटं परतलं तरी चालतं, पण इथे मी कच्ची मिरची घेतली त्यामुळे 3 ते 4 मिनिटं स्लो गॅसवर व्यवस्थित परतली. मग याच्यामध्ये हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. संपूर्ण भाजीचं मीठ मी एकदाच तेलामध्ये टाकून घेते. त्यानंतर इथे बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे किसलेले बटाटे आहेत किसणीच्या साहाय्याने ते इथे तेलामध्ये टाकायचे आणि व्यवस्थित सर्व साईडने परतून घ्यायचं आहे. एक वाफ होऊ द्यायची आणि मग भाजी आपल्याला थंड करायला ठेवायची आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते चवीला. बटाट्याची भाजी आपली थंड होते तोपर्यंत कणिक मळून घेऊया. तर इथे गव्हाचं पीठ घेतलंय, त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचंय आणि थोडं थोडं पाणी टाकत कणिक आपल्याला चपातीसाठी कसं मळतो तसं मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी कणिक चपात्याला कसं पीठ मळतो तसं मळून घेत आहे आणि 15 ते 20 मिनिटं आपल्याला कणिक तसंच ठेवायचं आहे जेणेकरून ते मऊ होईल. त्यानंतर भाजी आपली 15 ते 20 मिनिटात थंड झालेली आहे आणि कणिक सुद्धा चांगलं भिजलेलं आहे. तर इथे तेल आणि पीठ घ्यायचं व्यवस्थित ताटामध्ये जेणेकरून आपली घाई होणार नाही. आणि इथे आपण एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. पुरणपोळी आपण कशी करतो सेम त्या प्रकारे आपल्याला बटाट्याच्या भाजीचा थोडासा गोळा घ्यायचा आणि तो यामध्ये भरून मळायचा आहे. अतिशय सोप्या पद्धतीने हा पराठा आहे आणि चवीला पण खूप छान होतो, तुटत पण नाही, फाटत पण नाही. अगदी स्लो हाताने, हलक्या हाताने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्याला किसणीच्या साहाय्याने बटाटे किसून घ्यायचे आहेत जेणेकरून बटाट्याचे असे जाड जाड राहायला नको. किसणीने किसलं की ते पूर्ण बारीक होऊन जातं. तर अशा प्रकारे बटाट्याचे पराठे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत आणि एकीकडे भाजायचं आहे.
एक तव्यावर गेलं की दुसरं तयार व्हायला पाहिजे, अशा प्रकारे आपला स्पीड पण असला पाहिजे आणि त्या प्रकारे बटाट्याचे पराठे हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. बटाट्याचे पराठे करताना काय प्रॉब्लेम होतो तर पराठे करताना म्हणजे लाटता येत नाही व्यवस्थित किंवा बटाट्याची जी भाजी असते ती एकदम अशी मऊ मऊ होऊन जाते, म्हणजे बटाटे अगदी जास्त उकडल्यानंतर हा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे बटाटा उकडताना मिनिमम एक नाही तर दोनच शिट्टी घ्यायची. मी 2 शिट्ट्या घेतलेल्या आणि गॅस बंद केलेला. 10 मिनिटं मी कुकर तसाच ठेवला. त्यानंतर लगेचच मी बटाटे काढून घेतले आणि थंड व्हायला ठेवले. तर हा एक प्रॉब्लेम होतो. आणि इथे स्टफिंग करताना जे कणिकमध्ये आपण स्टफिंग करतो तर पूर्ण बटाट्याचा जो भाजीचा जो गोळा असतो तो एकदम व्यवस्थित असा प्रेस करून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता पुढे, तर तसा प्रेस करून मगच आपल्याला तशा प्रकारे व्यवस्थित स्टफिंग करता यायला पाहिजे. ह्या प्रकारे स्टफिंग केलं की बटाट्याचे पराठे हे अगदी छान होतील. नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि Smita's vlog चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ नक्की पाहत राहा. सेम चपाती किंवा पुरणपोळी आपण कसं भाजतो त्यानुसारच आपल्याला हे पराठे भाजायचे आहेत. त्यानंतर थोडंसं दोन्ही साईडला तूप किंवा तेल लावू शकता. जर लहान मुलांना खायचं असेल तर तूप लावा, ते सुद्धा अगदी आवडीने खातील. आणि तेल सुद्धा तुम्ही लावू शकता ज्यांना तूप आवडत नाही त्यांना. तर अशा प्रकारे माझे हे पराठे ची रेसिपी कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा.
बटाट्याचे पराठे कसे वाटले कॉमेंट करून नक्की सांगा. मऊसूत आणि चवीला अतिशय रुचकर असे हे पराठे खाण्यासाठी रेडी आहेत. लहानांपासून मोठ्यापर्यंत कोणीही अगदी आवडीने दह्यासोबत किंवा सॉससोबत हे पराठे खाऊ शकतात. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर जरूर करा आणि भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.